नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल अशा ह्या हळदीच्या पानातील पातोळ्या. तुम्ही या पातोळ्या पाहू शकता, अगदी सुरेख दिसत आहेत. त्याचबरोबर ह्या हळदीच्या पानामध्ये बनवल्या जातात, त्याचा सुहास ह्या पातोळ्यामध्ये अप्रतिम लागतो, त्याचबरोबर चवीला अप्रतिम अशा होतात. ह्या पातोळ्या पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठाचे भागवट करून नंतर ह्या बनवल्या जातात, पण आज आपण ह्या झटपट अशा पातोळ्या बनवणार आहोत. इथं आपण भागवट न करता ह्या संपूर्ण पातोळ्या बनवलेल्या आहेत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकले. तूप टाकल्यानंतर इथे ओल्या नारळाचा खीस टाकलाय. हा मी मिक्सरला बारीक करून घेतलाय. तुम्ही नारळ खिसून घेतला तरी चालेल. 1-2 मिनटं हा नारळ तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर इथे मी 1 वाटी गूळ खिसून घेतले, ते संपूर्ण गूळ घालायचं आहे. गूळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ मिक्स करून झाल्यानंतर संपूर्ण गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता गूळ संपूर्णपणे वितळला गेलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे मी हळदीची पाने स्वच्छ धुवून ती कट करून घेतलेली आहेत. तुम्हाला जर लांबच पानं ठेवायची असतील तरी तुम्ही ठेवू शकता. मी इथे एका पानाची 2 अशी मधोमध कट करून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपण पीठ बनवायला घेऊया. तर इथे मी रोजच्या वापरातील जे आमटीचे वाटे आहे त्या आमटीच्या वाटीने इथे मी 1.5 वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी हे पीठ भिजवण्यासाठी कोमट करून पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला जर जास्त पाणी घातलं तर हे पीठ पातळ होऊ शकतं आणि आपल्याला हे पीठ जास्त पातळ बनवायचं नाही. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी कुठेही गुठळी न धरता अगदी आपल्याला हवं त्या पद्धतीने इथे हे पीठ व्यवस्थित असं मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पातोळा बनवायला घेऊया. तर इथे मी एक पान घेतले, त्याला अगदीच हाताने थोडंसं तूप लावून घेतले. तुम्हाला जर लावायचं नसेल तूप तर तुम्ही स्किप करू शकता, पण तुपामुळे अजूनच ह्या पातोळीला चव खूप छान येते. आता इथे मी एक चमचा पीठ घेतलेला आहे, ते असं चमचानेच आपल्याला ह्या पानावरती पसरवून घ्यायचं आहे.
पीठ आपल्याला जास्तच पातळ यासाठी करायचं नाही की ते आपण बनवताना चारी बाजूला लागू शकतं, यासाठी आपल्याला याच पद्धतीने पीठ भिजवायचं आहे आणि असं व्यवस्थित चारी बाजूला पसरवून घ्यायचं आहे. अगदी जाडसर हे पीठ ठेवायचं नाही, मीडियमच आपल्याला हे पीठ असं लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती सारण घालून घेऊया. तर मी अगदी एका बाजूलाच असं करून हे सारण घातलेलं आहे, म्हणजे दुसरी बाजू आपल्याला परतताना अगदी सोपे पडेल. तर इथे सारण घातल्यानंतर आता ही जी वरची बाजू आहे ती आपल्याला परटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला अशी परतून घेतल्यानंतर थोडंसं हाताने हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली पातोळी इथे तयार आहे. तर आपण ज्याच्यामध्ये ही पातोळी उकडून घेणार आहे त्या चाळणीला इथे मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. तुम्हाला जर लावायचं नसेल तर तुम्ही नाही लावलात तरी चालेल. आणि अशा प्रकारे इथे मी अर्ध्या पातोळ्या बनवून घेतलेत. आपण जेव्हा पातोळ्या बनवतो तेव्हाच दुसरीकडे कढईमध्ये मी ते एक तांब्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये ही चाळण आपल्याला ठेवायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटांसाठी छान अशी ह्या पातोळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. जर वाफ जात असेल तर तुम्ही ह्याच्यावरती असा उपडी तांब्या किंवा वजनदार कुठली तरी वस्तू ठेवला तरी चालेल. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली पातोळी परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. आता आपण ही पातोळी बाजूला काढून घेऊया. तर मी ही चाळण बाजूला न करता असं हातानेच ह्या पातोळ्या बाजूला करून घेते, म्हणजे दुसऱ्या बनवलेल्या पातोळ्या ह्याच्यामध्येच आपल्याला ठेवता येतील. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हे पान असं काढायचं आहे आणि संपूर्णपणे ह्या पातोळ्या अशा गार झालेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही पातोळी बनली गेलेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि अगदी जास्त याच्यामध्ये पीठ लागत नाही, अगदी गोडसर आणि त्या हळदीच्या पानाचा सुवास खूप मस्तच अशी ही पातोळी लागते. ह्याच्यावरती जर थोडंसं तूप टाकून तुम्ही खाल्लं तर अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही ही पातोळी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.